दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी राजलक्ष्मी इंटरनॅशनल शाळेत शिक्षक दिन अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या दिवशी भारताचे माजी राष्ट्रपती व तत्वज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन साजरा केला जातो. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेच्या पूजनानं झाली. यानंतर शाळेचे संस्थापक डॉक्टर रामप्रसादजी शेळके, अध्यक्षा डॉक्टर मिनल शेळके यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याविषयी थोडक्यात मार्गदर्शन करून शिक्षक व विद्यार्थी यांच्यातील नाते कसं जपावं याबद्दल विस्तृत मार्गदर्शन केलं. विद्यार्थी प्रतिनिधींनी सर्व शिक्षकांचे स्वागत पुष्पगुच्छ, शुभेच्छा पत्र आणि हस्तनिर्मित भेटवस्तू देऊन केले. शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांनी शिक्षकांसाठी खास सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. यामध्ये गाणी, नृत्य, नाटिका, भाषणे आणि कविता यांचा समावेश होता. प्रत्येक सादरीकरणामध्ये शिक्षकांविषयीचे आदर, प्रेम व कृतज्ञता स्पष्ट जाणवत होती. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका प्रियंका देशमुख, त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक फैजल उस्मानी व शाळेचे CEO Sujit Gupta यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की शिक्षक हे समाजाचे खरे शिल्पकार आहेत. ते फक्त ज्ञान देत नाही, तर विद्यार्थ्यांचे चारित्र्य, मूल्य आणि व्यक्तिमत्व घडवतात. त्यांनी डॉक्टर राधाकृष्णन यांचं कार्य थोडक्यात सांगून शिक्षकांचं महत्त्व अधोरेखित केलं. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व शिक्षकांचा शाळेतर्फे मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. विद्यार्थी व शिक्षक यांच्या खेळकर स्पर्धा घेण्यात आल्या. संपूर्ण शाळेचं वातावरण आनंद, आदर, आपुलकीनं भरून गेलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दहावीतील विद्यार्थिनी आदिती शिंगाडे तर आरोही बहुरे यांनी केलं, तर आभार शर्वरी शिंगाडे या विद्यार्थ्यांनी मानलं. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत सुंदर व स्मरणीय झाला. न्यूज रिपोर्टर दत्ता हांडे, Aaj24Taas, Deulgaon Raja.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24Taasची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.